आणि मला पोलीस स्टेशनमध्ये दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बोलवण्यात आलं आणि त्या ठिकाणी आम्हाला कोणत्याही प्रकारची कल्पना नव्हती. अगोदरच कट कारस्थान करून आलेल्या आमदारांनी माझ्यावरती गोळीबार केला आणि मला त्यांनी सुखरूप परत मरणातून बाहेर काढलं. सर्व डॉक्टर्स, त्या हॉस्पिटलमध्ये काम करणारे नर्सेस, तोच त्या हॉस्पिटलमध्ये माझ्या ICUमध्ये रूममध्ये येऊन काम करणारे वॉर्ड बॉय, मावशी, या सगळ्यांचं मी पहिला प्रथम या ठिकाणी धन्यवाद देतो.
महेशजी, जी घटना झालेली आहे ती नेमकं कशी झाली होती, कशामुळे घटना झाली होती, काय नेमकं थोडक्यात सांगा जरा.
शेतकऱ्यांचा या ठिकाणी डॉर्ली गावामध्ये शेतकऱ्यांवरती रांका बिल्डर ह्या बिल्डरने शेतकऱ्यांकडनं 20 वर्षापूर्वी जमीन त्यांची विकत घेतली होती. शेतकऱ्याला आतापर्यंत पैसे पूर्ण मिळाले नव्हते. ते शेतकरी माझ्याकडे आल्यानंतर माझ्याकडे न्यायाची अपेक्षा केली. त्यानंतर मी रांका बिल्डरशी चर्चा केली. रांका बिल्डरने पैसे देण्यास पूर्णपणे होकार दिला. ज्यावेळेस ठरल्याप्रमाणे 31 तारखेला जानेवारीच्या पैसे देणार होता शेतकऱ्याला रांका बिल्डर, पण ते पैसे त्यावेळेस देण्यात आले नाही. दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी त्या ठिकाणी आमदार गणपत गायकवाड हे त्या ठिकाणी जबरन कंपाऊंड मारत होते. त्यासाठी शेतकऱ्यांनी विरोध केला. शेतकऱ्यांनी माझ्याकडे मदत मागल्यानंतर मी त्या ठिकाणी रांका बिल्डरशी संपर्क साधला. आपल्याला सांगू इच्छितो, गणपत गायकवाड यांची शेतकऱ्यांना पैसे देण्याची मंशा नव्हती. ते पैसे तो स्वतः, शेतकऱ्यांचे पैसे तो स्वतः जबरन कंपाऊंड मारून खाणार होता. त्याचा मी विरोध केला आणि मला पोलीस स्टेशनमध्ये दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बोलवण्यात आलं की आपण पोलीस स्टेशनला या. मी पोलीस स्टेशनला शेतकऱ्यांसोबत गेलो आणि त्या ठिकाणी आमदार त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी आम्हाला कोणत्याही प्रकारची कल्पना नव्हती. त्यांनी त्या ठिकाणी अगोदरच कट कारस्थान करून आलेल्या आमदारांनी माझ्यावरती गोळीबार केला आणि त्या गोळीबारातून आज आपण पाहिलं असेल, सगळ्या गोष्टी CCTV मधून आपल्याला कळालं असेल कसा निर्घृणपणे माझ्यावरती हल्ला केला. त्याच्यामधून कल्याणकरांचे आशीर्वाद, त्यांनी केलेल्या प्रार्थना, माननीय खासदार श्रीकांतजी Shinde साहेबांच्या प्रयत्नातून माझा आज मी तुमच्यासोबत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.